नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या शुक्रवारी 18 जुलै 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल तुम्हाला 65 भावनगर जंगलच्या टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्या, त्याचबरोबर तुम्हाला मोठ्या मापाच्या भावनगर जंगलच्या 10 फडकर पाठी देखील मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. त्या अगोदर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण क्वालिटी शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, चॅनल जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत काठेवाडी शेळीबद्दल विविध माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईव्ह सौदा वगैरे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचते. तुम्ही बघू शकता टोटल सगळ्या 65च्या 65 शेळ्या ह्या तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहेत. 10 फडकर पाटी असतील त्या देखील मोठ्या मापाच्या पाटी तुम्हाला घ्यायला भेटतील. संपूर्ण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर चला बघूया व्हिडिओच्या माध्यमातून क्वालिटी वगैरे कसं काय आहे. तर तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे उंच पूर्ण आहे सगळी. सोनूभाऊ चव्हाण यांची क्वालिटी तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असते, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकतात. आता हे बघा, हे दादा जे शेळी पालक आहेत यांच्यापाशी शेळ्या पण आहेत, त्यासोबत त्या गीर गाई तुम्हाला बघायला भेटते का, काठेवाडी गाई, त्या गाई देखील तुम्हाला त्यांच्यापाशी बघायला भेटेल. बघू शकता तुम्ही, ते गाई म्हशी सगळ्या एकच सोबत ते चारत असतात. हे बघा शेळ्या, टोटल 65 शेळ्या तुम्हाला गाभण्या बघायला भेटतील. काही तोलावरच्या तर काही महिन्याच्या कच्च्या देखील तुम्हाला बघायला भेटतील. फक्त तुम्ही शिंगडी बघा, भावनगर जंगलची क्वालिटी शिंगडी बघा, चमक वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील सोनूभाऊ चव्हाण यांच्या गाडीमध्ये. बघू शकता तुम्ही, छोटी शिंगडीच्या शेळ्या या तुम्हाला बघायला भेटतील. ह्या बघा, तिकडे मागे गायींची क्वालिटी बघा, गाई पण केवढ्या भारी गाई आहेत. मित्रांनो, ह्या लोकांपाशी शेती वगैरेमध्ये नाही पण बाहेर फिरवतात, स्वतःचा चारा लागवड कमी असतो, बाहेर फिरून देखील एवढी भारी क्वालिटी ते लोक मेंटेन करत असतात. बघा गायींची क्वालिटी पण कशी, एक नंबर क्वालिटी गाई आहे त्यांच्यापाशी. तशाच शेळ्या पण ठेवलेल्या आहेत. बघा इथं पण शेळ्या, शेळींचं माप बघा,
तोलावरची.
खाली कासी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. बघा मित्रांनो, फक्त पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. चांगल्या क्वालिटीच्या उंच पूर्ण लांब लचक डबल हड्डी माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे.
एकच नंबर आहे.
तुम्ही बघू शकतात
एक नंबर.
टोटल 65 शेळींचं माप आहे.
गाडी.
65 ते 65 शेळी गाभणीच्या गाभणी तुम्हाला घ्यायला भेटेल. काही 4-5 दिवसात जाणेल तर काही महिनाभरात जाणतील, काही 8 दिवस, काही 15 दिवस, वेगवेगळ्या याच्यामध्ये जाणत असतील, टाईम घेतील तशा. मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ चव्हाण यांचावाला, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही. गाडी ही उद्या येणार आहे शुक्रवारी सकाळी 8-9 वाजेच्या सुमारास गाडी चाळीसगावमध्ये राहणार आहे. बघा ही तोलावरची शेळी तुम्हाला बघायला भेटेल. कास बघा केवढा साफसुथरा कास आहे, सड पारंब्या बघा एक सारख्या बघायला भेटेल तुम्हाला. बघा गड्डे वगैरे कसे लागलेले आहेत. हे बघा, हे पण तोलावरची आहे, एकदम मांडीवरची तुम्ही बघू शकतात. बघा तुम्ही शेळ्या तर मोबाईल नंबर दिलेला आहे, किमतीविषयी तुम्ही त्यांना विचारून घ्या, काय किंमत राहील काय नाही. यासाठी फोनवर तुम्हाला किंमत वगैरे सांगितली जाईल. किंमत वगैरे तुम्हाला फोनवरच माहिती पडेल, व्हिडिओच्या माध्यमातून नाही माहीत पडू शकत. ही क्वालिटी बघा, हे एकदम झेब्रा दिसू राहिली बघा, डबल हड्डी, पुरी गीर म्हैस दिसते ती. हे बघा तुम्ही क्वालिटी वगैरे. हा वाडा आहे त्यांचा शेळींचा, तुम्ही पाहिला तो मगाशी. आणि त्याच्यानंतर आता हे बघा जंगलामध्ये खरेदी आहे मित्रांनो. कोणा शेतकऱ्याकडनं 5, कोणा शेतकऱ्याकडनं 10, असे 5-10 गावं मिळून त्यांनी या शेळ्या टोटल खरेदी केलेल्या असतात किंवा 2-5 गावं मिळून खरेदी केलेल्या असतात. आता बघा ही शेळी पालक, ओरिजिनल शेळी पालक तुम्हाला बघायला भेटेल. बघा खाली शेळ्या कशा एक नंबर गड्डे लागलेले शेळींचे, कासी बघा हे एकदम. म्हणजे आता या शेळ्या मित्रांनो सगळ्या 8, 10, 10, 15, 15 दिवस घेणाऱ्या शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकतात. डबल हड्डी शेळ्या, फुल चमकच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा कसे गड्डे लागलेले, एकदम क्वालिटीची चमक बघा शेळींवरती, तुम्ही पाहू शकतात. आता हे ओरिजिनल शेळी पालक तुम्हाला बघायला भेटेल. बघा शेळ्या. त्याच्यानंतर इकडे बघा शेळीचे शिंगडी वगैरे बघा तुम्ही, माप बघा केवढं मोठं माप आहे शेळींचं. कलरमध्ये पण शेळी बघा केवढी भारी शेळी बघा या शेळ्या. तुम्हाला ज्या शेळ्या आवडतील त्या शेळींचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून देखील त्यांना पाठवू शकतात की हा लॉट कसा होईल काय होईल. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेच आहे. गाडी ही चाळीसगावमध्ये आहे, जिल्हा जळगाव आहे. गाडी सकाळी शुक्रवारी येणार आहे 18 जुलै रोजी. खाली पूर्ण लिहून दिलेलं आहे, तरी पण बऱ्याच जणांना वाचता येत नसेल, कारण की आपल्या शेळीपालनामध्ये जास्त करून जे शेतकरी बांधव आहेत बऱ्याच जणांना वाचता लिहिता येत नाही, त्याच्यामुळे आपण बोलून देखील दाखवतो आणि ज्यांना वाचता लिहिता येतं त्याच्यासाठी आपण हे खाली टायटल लिहून दिलेलं आहे. बघा कासी वगैरे चांगले आहेत. बघा तुम्ही सगळ्या महिन्याच्या आत येणाऱ्या शेळ्या ते आपण एकदम डबल अड्डी माप आहे बघा. ओरिजिनल जंगलचा माल आहे मित्रांनो. बघा माप केवढं भारी माप आहे, उंच पूर्ण. बघा शेळ्या, सगळ्या शेळ्या मित्रांनो एक नंबर येत आहेत. जेवढ्या पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय तेवढ्या शेळ्या तुम्ही बघू शकतात. या आपण बघा लाल तेलंग्या शेळ्या बघा केवढ्या भारी शेळ्या आहेत. इकडे पण बघा या पाहू शकता तुम्ही शेळ्या, शेळींची क्वालिटी. आता हा बराचदा हे बघा, तार कंपाऊंड केलेला ना, काही शेळी काय करते, तार कंपाऊंडमध्ये तिकडे जायचा प्रयत्न करते. तर अशा वेळेस बऱ्याचदा सडाला प्रॉब्लेम येऊन जातो. तिकडे शेतामध्ये बऱ्यापैकी बघा सगळं तार कंपाऊंड असे दिसतात ना, कधी कधी सडाला देखील म्हणजे तार वगैरे लागला जातो, असं होऊन जातं.
એમને તમારે પૂછી લો.
आपल्या कशी तर आपलं टेन्शन नाही, कारण की लोकांपाशी कशी 100-100 150-150 शेळी असते, लक्ष राहत नाही कुठे कधी शेळी चालली गेली, काय होऊन गेलं. आपल्यापाशी 10-5 राहतात, आपण व्यवस्थित काळजी घेऊ शकतो यांचीवाली. स्वतःचे होम ब्रीड तुम्ही करू शकतात, मदर स्टॉक तुम्ही तयार करू शकता स्वतःचा 10 शेळींपासून देखील.
एखादा जातो
मित्रांनो, पूर्वी म्हण होती की एक शेळी वाडा भरून द्यायची, ती म्हण खरी आहे.
दुसऱ्या येतामध्ये धराला कोण नाही.
फक्त त्याच्यासाठी टाईम लागतो, टाईम तुम्हाला थोडा द्यावा लागतो. हे बघा कशी शेळी आहे एकदम, बघा कास, हे पण बघा.
पुऱ्या तोलावर
ज्या काही तोलावरच्या आहेत, 8-10 दिवस घेतील, 15 दिवस घेतील, त्या तुम्हाला कासे वगैरे दाखवले जातात, बघू शकता तुम्ही.
पुऱ्या तोलावरच्या.
शिंगडी बघा, बारीक शिंगडी एकदम, कवडी शिंगडी आहे.
आपण धरल्या.
मोजून तिसऱ्या वेतातल्या शेळ्या मित्रांनो, या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या अशा शेळ्या आहेत. टोटल 10.5 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. बघा शेळींची क्वालिटी प्रत्येक ठिकाणून वेगवेगळ्या. आता बघा इथून 4 4 8 10 शेळ्या या एका शेतकऱ्यापासून घेतलेल्या दिसतात त्यांनी.
जाओ.
10 आहेत ना, 3 3 6 3 9 10, 10 शेळ्या दिसतात एका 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 घरच्या 10 शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकता.
बोला.
ह्या बघा, लय अंगावरच्या शेळ्या असतात त्या माणसांच्या ह्या. ते बघा तिकडे जी स्विफ्ट लावलेली मित्रांनो, त्या स्विफ्टमध्ये सोनू भाऊचे वडील खरेदीसाठी खेडोपाडी रानावना जंगलामध्ये जात असतात. हे बघा, तो त्यांचा दलाल आहे मकाबाई, बघा तुम्ही त्यांची स्विफ्ट आहे. म्हणजे एवढा टोटल खर्च करावा लागतो दलालाचा देखील, कारमध्ये जाणं येणं सगळ्या गोष्टी. हे बघा, ही लोकल केली जाते. आता जसं ते सगळीकडे फिरून आले, शेळ्या खरेदी केल्या, टोटल समजा आता 65 शेळींचं माप झालं. त्याच्यानंतर काय करतात, असे एक पिकअपवाला असतो, त्याला सांगितलं जातं या या ठिकाणून शेळ्या घ्यायच्या आहेत, त्या त्या ठिकाणून त्या शेळ्या टाकून आणत असतात. इथं देखील एक माणूस द्यावा लागतो, त्यांचा मंगा असतो, तो मंगा टोटल शेळ्या जमा करत असतो. गाडीवाला सुद्धा बघा असं 4 4 5 5 टोटल शेळ्या पिकअपमध्ये आणून एका जागेवरती जमा करतील ते, आणि मग आहे सर लोड करून येतात. आता गाडी ही निघून गेलेली आहे, गाडी रस्त्यामध्ये, गाडी ही सकाळपर्यंत चाळीसगावमध्ये राहणार आहे, सकाळी 8-9 वाजेपर्यंत. तुम्ही क्वालिटी बघा एकदा, हे बघा तुम्ही पाहू शकतात माप कसं एक नंबर आहे. तर अशी लोकल केली जाते. अगोदर तुम्हाला खरेदी दाखवली, खरेदी कशी कशी केली, आता ही लोकल दाखवतोय. बघा तुम्ही, बघा एक एक शेळी एकदम व्यवस्थित दाखवत असतात सोनूभाऊचे वडील. आता हा शेवटचा व्हिडिओ बघा, याच्यामध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल. बघा आता हा वाडा आहे, हा तिकडचा शेळीपालक म्हणा किंवा जो शेतकरी आहे त्याच्याकडे गौधन वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. त्याचा राहणीमान बघा, तिथं तंबू लावलेला आहे, तिथं शेळ्या असतील, त्याचा परिवार असेल किंवा मग गाई असतील, म्हशी असतील, मेंढ्या असतील, हे टोटल ते तुम्हाला त्याच्यापाशी बघायला भेटेल. बघा तिकडे मगाशी शेळींचा वाडा दिसतोय तो मागे, या गाई आहेत, काय तर सांगायचा प्रयत्न करतोय तो. आपण त्याचा आवाज बंद करून दिलेला आहे आणि आपलं बोलणं चालू आहे. <laughs> बघा गाई पण कशा क्वालिटीच्या आहे, क्रॉसमध्ये गाय पण, गाय बघा कशी गावरानमध्ये क्रॉस आहे ती, गिरण गावरानमध्ये. बघा अशा मित्रांनो जंगलामध्ये राहतात ते लोक. बघा जंगलात जाऊन असे तंबू वगैरे तयार करतात. जसं आपल्या काही वाड्यावाले असतात ना, वाड्यावाला तरी हा वाडा हे शेत झालं का ते शेतात फिरत असतात, पण हे जागेवरती असतात भरपूर काळ, पूर्ण आजूबाजू जंगल चरतील. असे जंगलात जाऊन मित्रांनो माल खरेदी करून तुमच्यापर्यंत चाळीस, बघा ती कार कुठं लावली तिकडे, असं आणून तुमच्यापर्यंत माल पोहोचवला जातो. तर चला धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.